तत्कालीन ठाकरे सरकारनं महिलांवरील वाढत्या अत्याचारांना आळा घालण्यासाठी महाराष्ट्रात एक क्रांतिकारी कायदा आणण्याची तयारी झाली होती आणि ते होतं शक्ती विधेयक, ज्यामध्ये बलात्काराला फाशीपर्यंतची शिक्षा आणि जलद न्याय देण्याची तरतूद होती. विधिमंडळात एकमतानं ते मंजूरही झालं, पण केंद्रानं आता हे विधेयक नाकारलंय. यामागे नेमकं कारण काय आहे? महिला सुरक्षेसाठी महत्त्वाच्या असलेल्या या कायद्याचा संपूर्ण प्रवास नेमका काय आहे जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर महिला आणि बालकांवरील अत्याचारांच्या घटनांना आळा घालण्यासाठी, पीडितांना जलद आणि कठोर न्याय मिळवून देण्यासाठी तत्कालीन महाराष्ट्र विकास आघाडीनं म्हणजेच महाविकास आघाडीनं सरकारनं शक्ती विधेयक आणलं. डिसेंबर 2020 मध्ये या विधेयकाला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. हे विधेयक आंध्र प्रदेशातील दिशा कायद्याच्या धर्तीवर तयार करण्यात आलं होतं, ज्याचा उद्देश होता की गुन्हेगारांना तात्काळ आणि कठोर शिक्षा मिळावी. या विधेयकात अनेक महत्त्वपूर्ण तरतुदी होत्या, ज्यात बलात्कार, सामूहिक बलात्कार आणि लहान मुलांवरील लैंगिक अत्याचारासाठी मृत्यूदंडापर्यंत शिक्षेची तरतूद करण्यात आली होती. महिलांवरील गुन्ह्यांचा तपास 15 दिवसात पूर्ण करणं बंधनकारक होतं आणि 30 दिवसांच्या आत खटल्याची सुनावणी पूर्ण करून निकाल देणं सुद्धा अपेक्षित होतं. ऍसिड हल्ला करणाऱ्यांना 15 वर्षापेक्षा कमी नसलेल्या जन्मठेपेची आणि दंडाची तरतूद सुद्धा होती आणि तसंच पीडितेच्या वैद्यकीय खर्चाची जबाबदारीही पूर्ण गुन्हेगारावर असेल असंही लिहिलेलं. सोशल मीडिया किंवा इतर डिजिटल माध्यमांद्वारे महिलांना त्रास देणाऱ्यांवर कारवाईची सुद्धा तरतूद केली होती. आणि याशिवाय लैंगिक गुन्ह्यांबाबत खोटी तक्रार करणाऱ्या किंवा जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला 1 ते 3 वर्षापर्यंत कारावास आणि दंड सुद्धा अशी तरतूद या कायद्यात होती. तर महाविकास आघाडी सरकारमधील तत्कालीन गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी विधेयक हे विधानसभेत सादर केलं होतं. मात्र केंद्र सरकारनं हे विधेयक आता नाकारल्याची माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुद्धा दिली आहे. यातील काही तरतुदी संवैधानिक अधिकारांशी साधर्म्य आहेत आणि काही सुधारणा या आधीच केंद्रानं त्यांच्या कायद्यात केल्यात आणि त्यामुळेच ते राज्याला परत पाठवलंय असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले.
शक्ती विधेयक जे आहे ते आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकारने ते आपल्याला मागेच परत केलं, कारण त्यांनी सांगितलं की त्यातले काही हे असंवैधानिक म्हणजे कॉन्स्टिट्युशनल राईट्सवर हे करणारे आहेत आणि बाकी काही सुधारणा ही ऑलरेडी केंद्राने त्यांच्या कायद्यामध्ये केलेल्या असल्यामुळे त्या संदर्भात ते आपल्याकडे परत आलेलं आहे.
मुख्यमंत्र्यांनी ज्या 3 फौजदारी कायद्यांचा उल्लेख केला ते म्हणजे भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे 3 फौजदारी कायदे खरं तर 1 जुलै 2024 पासून लागू करण्यात आले आहेत. नव्या भारतीय न्याय संहितेत नवीन गुन्ह्यांचाही समावेश आहे. लग्नाचं आश्वासन देऊन फसवणूक झाल्यास 10 वर्षांपर्यंत तुरुंगवास हा त्यापैकी एक आहे. आणि तसंच वंश, जात, समुदाय किंवा लिंगाच्या आधारावर मॉब लिंचिंग झाल्यास जन्मठेपेपर्यंत आणि तसंच सोनसाखळी किंवा पाकिट हिसकावणं अशा गुन्ह्यांसाठी शिक्षा 3 वर्षापर्यंत शिक्षेची तरतूद आहे. आधी याबाबत राज्यांमध्ये वेगवेगळे कायदे करण्यात आले होते.
खरं तर लग्नाचा आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवल्याचा प्रकार विशेषतः गुन्ह्याच्या श्रेणीत समाविष्ट केला गेलाय. त्यासाठी 10 वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. व्यभिचार आणि कलम 377 याचा वापर आधी समलैंगिक संबंधांप्रकरणी खटल्यात होत होता, पण आता ही कलमं काढली आहेत. त्यावर कर्नाटक सरकारनं आक्षेप घेतला. कलम 377 अनैसर्गिक लैंगिक संबंधांच्या गुन्ह्यांमध्ये वापरलं गेलं आणि त्यामुळे ते पूर्णपणे काढून टाकणं योग्य नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तपासात फॉरेन्सिक पुरावे गोळा करणं आता अनिवार्य करण्यात आलंय. तपास आणि जप्तीचं रेकॉर्डिंग, सर्व चौकशी आणि सुनावणी ऑनलाईन मोडमध्ये करावी अशा प्रकारे माहिती तंत्रज्ञानाचा अधिक वापर केला जाईल. तर या आणि अशा काही तरतुदी या नव्या 3 फौजदारी कायद्यांमध्ये जे 1 जुलै 2024 पासून लागू करण्यात आलाय. पण शक्ती कायदा हा महाराष्ट्रापुरता मर्यादित राज्यीय कायदा होता, पण त्याच्या काही तरतुदी या केंद्रीय कायद्यांपेक्षा अधिक कठोर होत्या, जसं की कमी वेळेतील तपास आणि खटल्याची प्रक्रिया. तसंच काही प्रकारच्या बलात्कारासाठी मृत्यूदंडाची अधिक स्पष्ट तरतूद आहे, पण आता केंद्रानं तो परत पाठवलाय. खरं तर डिसेंबर 2021 मध्ये महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहांनी शक्ती फौजदारी कायदा विधेयक 2020 हे एकमतानं मंजूर केलं. यानंतर हे विधेयक तत्कालीन राज्यपालांच्या स्वाक्षरीसाठी पाठवण्यात आलं आणि राज्यपालांनी सुद्धा त्यावर सही केली. त्यानंतर राष्ट्रपतींच्या अंतिम मंजुरीसाठी हे विधेयक मार्च 2022 मध्ये केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलं. महाराष्ट्रासाठी हे एक महत्त्वाचं पाऊल हे मानलं जात होतं. जवळपास 3 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आता केंद्र सरकारनं हे शक्ती विधेयक महाराष्ट्राला परत पाठवलंय. कारण हेच की 2024 मध्ये आलेल्या फौजदारी कायद्यात या तरतुदी आहेत. या संवेदनशील विषयावर तुम्हाला काय वाटतंय? महिला सुरक्षेसाठी शक्ती विधेयक लागू होणं गरजेचं आहे की केंद्राचे नवीन कायदे पुरेसे आहेत? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.